नमस्कार. श्रावण महिना चालू आहे आणि आपण मागील काही व्हिडिओपासून पाहतोय का हा श्रावण महिना प्रत्येक राशीच्या व्यक्तींसाठी कसा असणार आहे हे आपण चर्चा करतोय. आजही आपण मिथुन राशीवर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपली कोणती रास असेल आणि त्याबद्दलची आपल्याला सविस्तर माहिती पाहिजे असेल किंवा या श्रावण महिन्यात तुम्ही कोणती उपासना करावी तुमच्या राशीनुसार हे जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या कमेंटमध्ये तशी माहिती लिहा की जेणेकरून आम्ही ती देण्याचा प्रयत्न करू. तर आजचा विषय आहे बारा राशीतील राशीचक्रातील तिसरी रास म्हणजे मिथुन राशीबद्दल माहिती घेणार आहोत. राशीचक्रातील तिसरी रास आहे मिथुन राशीचा स्वामी बुध आहे आणि हा श्रावण महिना मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी कसा असणार आहे, त्यासोबतच पुढचं वर्ष सुखी होण्यासाठी, आपले कामं मार्गी लागण्यासाठी, आपले आर्थिक असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, करिअरच्या बाबतीत असेल, सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला सुख, समृद्धी आणि यश कसं मिळेल, जी कोणती उपासना या श्रावण महिन्यामध्ये आपण केल्या ना ते आपल्याला लाभप्रद ठरू शकते, हे आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मिथुन रास सध्या मिथुन राशीची ग्रहांची स्थिती जर पाहिली तर मिथुन मिथुनेला सध्या बारावा गुरु चालू आहे आणि बाराव्या स्थानामध्येच म्हणजे व्ययस्थानामध्येच गुरु आणि मंगळाची युती झालेली आहे, त्याला आपण अंगारक योग म्हणतो. त्यामुळं बरेचदा आर्थिक बाबतीमध्ये खर्चाचं अनपेक्षित प्रमाण वाढून जातं. तसंच त्यांचा जर शनी पाहिला तर या शनी यांच्या भाग्यस्थानामध्ये बसलेला आहे आणि भाग्यस्थानात शनी असल्यामुळे म्हणजे नवम स्थानामध्ये शनी असल्यामुळे स्टॅबिलिटीवर सुद्धा बरेचदा डिस्टर्ब होऊन जाते, अस्थिरता निर्माण होते. त्यासोबतच त्यांच्या कर्मस्थानामध्ये म्हणजे मीन राशीमध्ये राहू आहे, त्याच्यामुळं कामाच्या ठिकाणी सुद्धा एक प्रकारची टांगती तलवार असते, तिथे स्थिरता नसते. कधी कोणती अनपेक्षित गोष्ट आपल्या, कारण राहू आणि नेपच्यून दोन्ही पण सोबत असल्यामुळं सरप्राईजली एखादी अशी गोष्ट घडते की जी मनाविरुद्ध घडणारी असते, त्याच्यामुळे सुद्धा कामाच्या ठिकाणी मनस्ताप होण्याची शक्यता असते किंवा मानसिक त्रास होण्याची शक्यता असते. आणि गुरु बारावा आहे, शनी नवव्या स्थानामध्ये आहे, त्याची दृष्टी तुमच्या पराक्रम स्थानामध्ये आहे आणि त्यासोबतच पराक्रम स्थानामध्ये बुध आणि शुक्र बसतात आणि शुक्रावर आणि बुधावर पराक्रम स्थानामध्ये शनीची दृष्टी असल्यामुळं बरेचदा आपले निर्णय चुकण्याची शक्यता असते किंवा चुकीचे निर्णय घेऊ पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. तर त्यासाठी मित्रांनो हा श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण मानतो की महादेवाची उपासना सर्वश्रेष्ठ उपासना मानली जाते आणि श्रावण महिन्यामध्ये आपण जर मातीने बनवलेलं महादेव म्हणजे पार्थिव शिवपूजनचं लिंग स्वतः निर्माण करून त्यावर जर आपण षडोपचारे पूजा करून जर महादेवाला हिरवी मूग मुठभर आपल्या मुठीमध्ये बसतील तेवढे मुठभर मूग हिरवे ते जर महादेवाला अर्पण केले आणि हे दररोज तुम्ही प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला जर ही पूजा केली तर नक्कीच तुम्हाला ही लाभदायक ठरू शकते, जेणेकरून तुमच्या यावर्षी किंवा जे काही सध्याचे तुमचे ग्रहमान आहेत की जेणेकरून खर्चाचं प्रमाण किंवा कर्जाचं प्रमाण ज्याच्यामध्ये अडथळे किंवा त्याच्यामध्ये ज्या समस्या वाढत आहेत, त्यासोबत स्टॅबिलिटीमध्ये अडचणी येत आहेत, नोकरीच्या ठिकाणी मनस्ताप होत आहे आणि तुमचे डिसिजन चुकण्याची शक्यता आहे. याच्यातून नक्कीच तुम्हाला चांगला लाभ मिळू शकतो. दररोज श्रावण महिन्यामध्ये स्वतःच्या हाताने शिवलिंग तयार करून त्याची षडोपचारे पूजा करून त्याला बेल आणि पा एक धतुऱ्याचं फूल किंवा कोणतंही पांढरं फूल वाहून त्यासोबत तुम्ही जर हिरवे बुक एक मूठ त्याला अर्पण केले तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचा रिझल्ट मिळू शकतो. यासोबतच अजून कोणत्या दुसऱ्या राशी असतील आणि ज्यांना त्यांच्या बाबतीत जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा, तसे आपण त्या विषयावर किंवा त्या राशीवर चर्चा करू शकतो. धन्यवाद.